मिरज तालुक्यातील एरंडोली येथील दाम्पत्याला मूल होण्याचे औषध देतो असे सांगून त्यांच्याकडील दागिने लंपास करणाऱ्या इंदापूर येथील एकाला अटक करण्यात आली. त्याच्याकडून कारसह दागिने असा 5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नागेश राजू निकम, वय 36, राहणार निमशिरगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असे अटक केलेल्याचे नाव आहे. अधिक माहिती अशी की दिनांक 31 ऑगस्ट रोजी संशयित एरंडोली येथे दाम्पत्याच्या घरी गेला होता. तुम्हाला मूल होण्यासाठी औषध देतो असे सांगून महिलेला देवाऱ्यात बसण्यास सांगितले आणि अंगावरील सर्व दागिने काढून कापडावर ठेवण्यासाठी सांगून ते दागिने एका हंड्यात ठेवले. 20 मिनिटं कोणाशी काही न बोलता तेथेच बसण्यास सांगितले. काही वेळाने दाम्पत्य बाहेर आल्यावर ती व्यक्ती दागिने घेऊन पळून गेल्याचे लक्षात आले. नंतर त्यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यातील चोरट्याला पकडण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे पथक तयार केले होते. पथकातील सागर लवटे यांना ही चोरी नागेश निकम यांनी केली असून तो कारमधून MH 12 PH 8795 Madhavnagar परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून त्याला कारसह ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याला अटक करून कारसह दागिने जप्त करण्यात आले. त्याला मिरज ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, सागर लवटे, नागेश खरात, सागर टिंगरे, संदीप नलावडे, अमीरशाह फकीर, सतीश माने, संदीप गुरव, मच्छिंद्र बर्डे, उदयसिंह माळी, अभिजित पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.